नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघणार आहोत कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समित्यांचे बाजारभाव बघणार आहोत. कोणत्या बाजार समितीमध्ये बाजारभाव वाढले आहे. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कोपरगाव या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटला कमीत कमी पाचशे रुपये, जास्तीत जास्त तेराशे एक रुपया, सर्वसाधारण अकराशे पंचवीस रुपये क्विंटल. राहता या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी चारशे रुपये, जास्तीत जास्त सोळाशे आणि सर्वसाधारण बाराशे पन्नास रुपये क्विंटल. संगमनेरचा लाल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटला कमीत कमी दीडशे, जास्तीत जास्त सतराशे आणि सर्वसाधारण नऊशे सव्वीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला, व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटला कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त सतराशे, सर्वसाधारण बाराशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे Amravati fruit and vegetable market या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी बाराशे, जास्तीत जास्त दोन हजार, सर्वसाधारण सोळाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे बुलढाणामध्ये मलकापूर या ठिकाणचा लोकल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटला कमीत कमी एक हजार रुपये, जास्तीत जास्त चौदाशे रुपये, सर्वसाधारण बाराशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड या ठिकाणचा व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटला कमीत कमी बाराशे रुपये, जास्तीत जास्त बावीसशे रुपये, सर्वसाधारण अठराशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटला कमीत कमी दोनशे सत्तर, जास्तीत जास्त चौदाशे, सर्वसाधारण आठशे पस्तीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती धाराशिव या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी आठशे, जास्तीत जास्त तेराशे पन्नास, सर्वसाधारण एक हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जळगावमध्ये भुसावळ या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी एक हजार रुपये, जास्तीत जास्त पंधराशे रुपये, सर्वसाधारण बाराशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी पाचशे रुपये, जास्तीत जास्त तेराशे बारा, सर्वसाधारण नऊशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे यावल जळगावमध्ये या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी सातशे, जास्तीत जास्त नऊशे तीस, सर्वसाधारण आठशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटला कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त सोळाशे, सर्वसाधारण एक हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कोल्हापूरमध्ये वडगाव पेठ या ठिकाणचा लोकल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी बाराशे, जास्तीत जास्त बावीसशे, सर्वसाधारण चौदाशे रुपये क्विंटल. मुंबई वाशी नवी मुंबई व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटला कमीत कमी नऊशे, जास्तीत जास्त सतराशे, सर्वसाधारण तेराशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूरमध्ये हिंगणा या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी दोन हजार सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूर या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त पंधराशे, सर्वसाधारण तेराशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. नागपूर या ठिकाणचा पांढरा कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी पंधराशे, जास्तीत जास्त दोन हजार, सर्वसाधारण अठराशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नाशिकमध्ये देवळा या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त चौदाशे पस्तीस, सर्वसाधारण बाराशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कळवण नाशिकमध्ये या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी चारशे पन्नास, जास्तीत जास्त पंधराशे तीस, सर्वसाधारण एक हजार रुपये क्विंटल. नाशिकमध्ये लासलगाव या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी सातशे, जास्तीत जास्त चौदाशे एक्क्याण्णव, सर्वसाधारण बाराशे साठ रुपये क्विंटल.
लासलगाव विंचूरचा लाल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त तेराशे ब्याऐंशी, सर्वसाधारण बाराशे पंचवीस रुपये क्विंटल. मनमाडचा लाल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त बाराशे साठ, सर्वसाधारण अकराशे रुपये क्विंटल. नाशिकचा पोळ कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटला कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त सतराशे एक, सर्वसाधारण तेराशे रुपये क्विंटल. पिंपळगावचा पोळ कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटला कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त चौदाशे सत्याहत्तर, सर्वसाधारण अकराशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत सायखेडा या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी सहाशे, जास्तीत जास्त बाराशे पंचवीस, सर्वसाधारण अकराशे पन्नास रुपये क्विंटल. सटाणा या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी दोनशे पन्नास, जास्तीत जास्त चौदाशे तीस, सर्वसाधारण अकराशे नव्वद रुपये क्विंटल. सिन्नरचा लाल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त तेराशे बारा, सर्वसाधारण अकराशे पन्नास रुपये क्विंटल. पुण्यामध्ये जुन्नर आळेफाटा या ठिकाणी व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटला कमीत कमी एक हजार रुपये, जास्तीत जास्त सतराशे दहा आणि सर्वसाधारण तेराशे रुपये क्विंटल. खेड चाकण या ठिकाणी व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटला कमीत कमी आठशे, जास्तीत जास्त पंधराशे, सर्वसाधारण बाराशे रुपये क्विंटल. पुणे लोकल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त पंधराशे, सर्वसाधारण एक हजार रुपये क्विंटल. पुणे मांजरी लोकल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी सहाशे, जास्तीत जास्त सोळाशे, सर्वसाधारण बाराशे रुपये क्विंटल. पुणे मोशी लोकल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त बाराशे, सर्वसाधारण आठशे पन्नास रुपये क्विंटल. पुणे पिंपरी लोकल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी सोळाशे सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. सांगलीमध्ये इस्लामपूर या ठिकाणचा लोकल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त अठराशे, सर्वसाधारण अकराशे रुपये क्विंटल. सांगली भडे भाजीपाला मार्केट लोकल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त सोळाशे, सर्वसाधारण एक हजार पन्नास रुपये क्विंटल. कराड व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटला कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त चौदाशे, सर्वसाधारण चौदाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सातारा व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटला कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त दोन हजार, सर्वसाधारण बाराशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सोलापूरमध्ये लक्ष्मी लक्ष्मी सोपान agriculture produce marketing co limited या ठिकाणी व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटला कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त सोळाशे, सर्वसाधारण अकराशे रुपये क्विंटल. सोलापूरचा लाल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त दोन हजार, सर्वसाधारण आठशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे ठाण्यामध्ये कल्याण या ठिकाणचा नंबर एक कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटला कमीत कमी चौदाशे, जास्तीत जास्त सोळाशे, सर्वसाधारण पंधराशे रुपये क्विंटल. कल्याणचा नंबर दोन कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त बाराशे, सर्वसाधारण अकराशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने कांद्याचे बाजारभाव आलेले आहे. तुमच्या जवळील बाजार समितीचे बाजारभाव राहिले असतील तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला भेटू आपण व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.